श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्रावणी सोमवार. अगदी आपण पूजा कशा पद्धतीने करायची आहे, shivmuth कोणती आलेली आहे याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. पण तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. बघा, 18 ऑगस्ट या दिवशी आलेला आहे श्रावणातील हा शेवटचा सोमवार. शिवपूजन आणि shivmuth जवस आहे. आता बघा, आपण सगळ्यात अगोदर जवस कशा पद्धतीने आहे, कोणत्या जवसाची shivmuth व्हायची, आपण ती संकल्पना क्लिअर करून घेऊयात. म्हणजे कसं बघा, जव, सातू आणि shivmuth व्हायचं जवस. आता बघा, हे जी जवस आहे याची आपल्याला shivmuth व्हायची आहे, कारण की सातू जे असतात ना ते बघा, आपले गहू जे असतात ना त्यामध्ये सातू असतात, तर ते सातू वेगळे, जवस वेगळं आणि जव वेगळं. आता आपल्याला कोणत्या जवसाची shivmuth व्हायची आपण ते तर बघितलंच आहे. पण बघा, आपण आज आपल्याला आता सोमवारची पूजा करायची आहे, मग त्यासाठी लागणारं साहित्य, तसेच आपण यापूर्वी झालेल्या सोमवारी आपल्याकडून जर पूजा झाली नसेल तर आता हा श्रावणातील शेवटचा सोमवार आहे, मग आपल्याकडून होईल तेवढ्या सेवा, उपासना, पूजा करण्याचा आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण की श्रावण महिना हा सणांचा राजा आहे. भगवान भोलेनाथ यांना श्रावण महिना हा समर्पित आहे आणि सोमवार म्हटलं की भोलेनाथांचा अतिशय प्रिय वार. तर बघा, मग आपल्याला सेवा तर करायच्याच आहेत, तर अगदी प्रत्येकच व्यक्तीला मंदिरात जाणं होईल असं शक्य होत नाही बघा. मग आपण घरच्या घरी देखील पूजा करू शकतो. आता काही महिलांना नोकरीला जायचं असतं, कुणाचा व्यवसाय असतो, शेतात देखील जायचं असतं, लहान मुलं असतात, लहान मुलांमुळे देखील बघा आपल्याला मंदिरात नाही जाणं होत. बघा, आपण घरच्या घरी पूजा नक्कीच करू शकतो. आणि आपल्याला बघा मनात इच्छा असेल तर बघा कुठेही, आणि भोलेनाथ त्यांचं नावच भोलेनाथ आहे, आपली ती भोळा भाव बघतात. मग तुम्ही मंदिरात जा किंवा घरी करा आणि आपल्या मनातला भाव त्यांच्यापर्यंत पोहोचला ना तरी आपल्याला आपण हे व्रत केल्याचं पुण्यफळ नक्कीच प्राप्त होतंय बघा. आता आपण इथं पूजेमध्ये घेतलेलं आहे बघा आपल्याला एक तांब्या भरून पाणी लागणार आहे. आपण चंदन घेतलेलं आहे, shivmuth जवस आहे, जवस घेतलेला आहे. आपल्याला एक अभिषेक करण्यासाठी ताट लागणार आहे. तुपाचा दिवा देखील घेतलेला आहे, मी तेलाचा दिवा घेतलेला आहे, अत्तर घेतला आहे, कापूर, गुलाल देखील बघा शिवपूजेमध्ये वापरतात. हा आहे अबीर. बघा आपल्याला अबीर बऱ्याचशा म्हणजे माहीत नाही अबीर कसा आहे, तर मग आपण अबीर देखील घेतलेला आहे. आणि इथे आहे बघा भस्म, वस्त्रमाळ, बेल आणि फूल. आता आपण पूजेचं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. आता आपण शिवपूजा आपण आपल्या घरच्या घरी कशा पद्धतीने करायची, shivmuth कशी व्हायची याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेऊयात. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. चला आता आपण अभिषेक, भोलेनाथांचा अभिषेक करायला सुरुवात करून घेऊया. तर बघा आता मी पूजेसाठी चौरंग घेतलेला आहे. अगदी आपण आपल्या देवघरात जर समजा जागा असेल तर आपण आपल्या देवघरात देखील एक ताट मांडण्यापुरती सगळं आपलं पूजेचं साहित्य बसेल इतपत जागा असेल तर आपण देवघरात जरी पूजा केली तरी देखील चालते. बघा आता कधीही भोलेनाथांची पूजा करताना आपल्याला पांढरंच वस्त्र घ्यायचं आहे. कधीही बघा दुसऱ्या कलरचं वस्त्र घ्यायचं नाही. नसेल तुमच्याकडे तर आपण ते जरीही वस्त्र घेतलं तरी देखील चालतं, पण शक्यतो आपण बघा पांढऱ्याच रंगाचं वस्त्र घेण्याचा प्रयत्न करा. कारण की बघा प्रदोषही जेव्हा असतो ना तेव्हा प्रदोष पूजेमध्ये देखील खाली पांढऱ्याच रंगाचं वस्त्र जे आहे ते आपल्याला घ्यायचं असते आणि आपल्याला या पूजेमध्ये देखील आपण पांढऱ्याच रंगाचं वस्त्र घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण अगोदर बघा आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे, पण त्या अगोदर आपण दिवा लावून घेऊयात. म्हणजे कसं कोणतीही पूजा करताना बघा दिव्याच्या साक्षीनं केली का आपली पूजा देवापर्यंत पोहोचते. आता तेलाचा दिवा उजव्या हाताला लावून घेते. त्या अगोदर बघा दिव्याला अक्षदांचं आसन देऊन घेऊयात. आपण फुलांच्या पाकळ्यांचं जरीही आसन दिलं तरी देखील चालतं. आणि आता आपण दिव्याला हळदी कुंकू फूल अक्षदा अग्निदेवतेला देखील आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही जी सोमवारची पूजा आहे ती आपल्याला सुरुवात करायची आहे. आपण दिव्याला देखील एक फूल वाहून घेऊयात. त्यानंतर बघा इथे तुपाचा दिवा देखील लावून घेते आणि तुपाचा दिवा देखील इथे ठेवून घेते. पहा असं काही नाही की मी पहिल्या सोमवारी पूजा केली नाही, दुसऱ्या सोमवारी केली नाही, मग आता मी पूजा केली तर चालेल का? हो, नक्कीच चालते. तुम्ही आता जरी पूजा केली तरी देखील चालेल. बघा असा काही भोलेनाथांच्या पूजेमध्ये नियम नाही की तुम्ही पहिल्या सोमवारी माझी पूजा केली नाही, अभिषेक केला नाही, मग तुम्ही ह्या सोमवारी करू नका. आणि बघा असं देखील नाही. तुम्हाला पहिला सोमवार जर पूजा उपवास करणं शक्य नसेल झाला तरी काही हरकत नाही. आपण हा शेवटचा सोमवार जरी आपण उपवास केला, सगळी पूजा केली तरी देखील चालतंय. बघा, आपला भाव महत्वाचा आहे आणि आपले म्हणजे आपली किती इच्छा आहे की बाबा मला उपवास करायचा आहे, हे देवाला बघा नक्कीच समजतं. त्यामुळे जर तुम्ही पहिलाही सोमवार धरला नसेल, दुसराही सोमवार केला नसेल तरी देखील तुम्ही हा उद्याचा येणारा उपवास नक्कीच करा. तुम्हाला बघा श्रावण महिन्यातील पूर्ण आपण हे सोमवारचे व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. इतका हा आपला श्रावण महिना पवित्र आहे. तुम्ही म्हणताल अभिषेक करायचा, पूजा करायची आणि अगोदरच आपण हे अभिषेक पात्र का लावले? तर बघा, अभिषेक पात्र मी ह्यासाठी लावलेलं आहे की आपल्याला जर समजा रुद्राभिषेक करायचा आहे, मग आपल्याला पळीने पाणी घालणं शक्य होत नाही. इकडे पुस्तकात बघून आपल्याला रुद्राध्याय वाचायचा आहे, मग कुठेतरी समजा या दोन्ही समतोल आपल्याला राखता येत नाही. तर मग आपल्याला रुद्राभिषेक करण्याची खूप इच्छा असते. बघा, प्रत्येक व्यक्तीची सेवा करण्याची तर खूप इच्छा असते. मग याप्रमाणे आपण अभिषेक पात्र लावून द्यायचं आहे. मग आपण जे रुद्राध्याय आहे ते आपण नमक चमक, शिवमहिम्न स्त्रोत, अष्टोत्तर नामावली या सगळ्या सेवा आपण करू शकतो. आणि अगदी बघा, आपलं वाचन चालू असताना आपण ह्या अभिषेक पात्रामधलं पाणी कमी झालं की आपण पाणी टाकत राहायचं आहे. तसेच बघा, आता रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला पूर्ण 1 तास ते थोडा जास्त म्हटलं तरी देखील वेळ लागतो. अशा वेळेस आपल्याला जरी रुद्राभिषेक करणं, सेवा ही करणं शक्य नाही झाली तरी देखील बघा आपण या पद्धतीने अभिषेक पात्र ठेवून दिवसाचे शिवलीला अमृताचे पारायण देखील आपण करू शकतो. आणि शिवलीला अमृत ग्रंथातील 11व्या अध्यायाचे पठण केले तरी देखील आपण पूर्ण शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण केल्याचे आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते. आपण ह्या सेवा सोमवारी बघा अगदी वेळात वेळ काढून करण्याचा नक्की प्रयत्न करा. सकाळी जरी समजा आपल्या धावपळीच्या मध्ये जर शक्य नाही झालं तर भोलेनाथांना अतिशय प्रिय अशी वेळ म्हणजे प्रदोष काळ. तर प्रदोष काळ आपण संध्याकाळी जरी प्रदोष काळामध्ये सेवा केल्या तरी देखील चालते, मात्र आपल्याला सेवा ह्या करायच्याच आहेत. आपण बघा एक बेलाचं पान किंवा मग एक आपण अक्षदा जरी घेतला तांदळाचा, याप्रमाणे मात्र बघा तांदळ घेताना अगदी याप्रमाणे असा हातावरती बघून घ्यायचा आहे की हा व्यवस्थित आहे, कुठे तुटलेला नाही. याप्रमाणे आपण एक अक्षदा जरी घेतला, बेलाचं पान नाही भेटलं आणि हा अक्षदा जरी आपण शिव अष्टोत्तर नामावली म्हणत अर्पण केला तरी देखील चालतो. अगदी बघा, ओम शिवाय नम, ओम महेश्वराय नम, तसेच आपण 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करू शकतो. आपण अमृत संजीवनी मंत्र या मंत्राचे पठण आपण याप्रमाणे अभिषेक पात्र लावून 108 वेळा करू शकतो. ओम तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बंधनान् धियो यो न प्रचोदयात् मृत्युमोक्षुं यमामृतात्. बघा, मी तुम्हाला हा मंत्र हे बघा, अशा प्रकारे हा जो मंत्र आहे तो अमृत संजीवनी मंत्र आहे. आपण हा जरी 108 वेळा म्हटला तरी देखील चालतो आहे. आपण तसेच महामृत्युंजय मंत्राचे पठण करू शकतो 108 वेळा. मी तुम्हाला हे मंत्र जे पठण मी तुम्हाला सांगते ते मी तुम्हाला शक्यतो स्क्रीनवरती किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करेन. बघा, महामृत्युंजय मंत्र देखील आपण या मंत्राची जरी सेवा केली सोमवारी तरी देखील आपल्या म्हणजे खूप आपण सेवा आपल्याकडून जर समजा शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायाचे पठण करणं नाही झाले, रुद्राभिषेक नाही करणं झाला, तर आपण हा जरी मंत्र पठण केला, ओम नमः शिवाय मंत्र पठण केला, कोणती का होईना एक सेवा मात्र आपल्याला करायचीच आहे. श्रावण महिन्यातील हा शेवटचा सोमवार आहे. बघा, महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमोक्षुम यमामृतात्. या प्रकारे महामृत्युंजय मंत्र देखील आहे बघा. तसेच बघा, तुमची खूप इच्छा असेल की रुद्राभिषेक करायचा आहे तर मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती शिवमहिम्न स्त्रोत तुम्हाला पठण जरी करणं शक्य नाही झालं आणि तुम्हाला सेवा करायची आहे, या प्रकारे तुम्ही अभिषेक पात्र लावून द्या. आणि आपण मोबाईलवरती जरी शिवमहिम्न स्त्रोत लावलं, ऐकलं आणि आपण इथं ओम नमः शिवाय या मंत्राचे जरी ध्यान करत बसला तरी देखील तुम्हाला रुद्राभिषेक केल्या इतकं पुण्यफळ प्राप्त होईल. तर बघा, वेळात वेळ काढून आपल्याला श्रावण सोमवार हा शेवटचा आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा, भोलेनाथांची अतिशय प्रिय अशी सेवा म्हणजे रुद्राभिषेक. तर त्या आपल्याला वेळात वेळ काढून करायच्याच आहेत. तर आता आपण भोलेनाथांचा अभिषेक करून घेऊया. आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करत आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. तसेच बघा, तुम्ही पंचामृतानं अभिषेक करू शकता. आपल्याकडून होईल त्या प्रकारे आपल्याला अभिषेक आणि ह्या सेवा करायच्याच आहेत. बघा, आता मी चंदन मिश्रित पाण्यानं देखील भोलेनाथांना अभिषेक करणार आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि आता आपण अभिषेक झाल्यानंतर अतिशय आपण परत पाण्यानं, आता चंदनाच्या पाण्यानं अभिषेक केला आहे, आपण परत स्वच्छ पाण्यानं एकदा अभिषेक करून घेऊयात. ताट ठेवून बघा आपण भोलेनाथांची शिवपिंड घेऊयात, रुद्राक्ष देखील घेऊयात. आता आपल्याला बघा भस्म लावून घ्यायचं आहे. भस्म कधीही या प्रकारे लावायचा. या प्रकारे भस्म आपण लावून घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण आबीर देखील पूजेमध्ये वापरणार आहोत. हा बघा आबीर आहे. अशा प्रकारे आबीर हातावरती घ्यायचा आणि आपण ओम जरी काढला आबीरनं तरी देखील चालतंय. हे बघा आबीर देखील आपण पूजेमध्ये वापरलेला आहे. आणि आपण बघा गुलालाचा देखील पूजेमध्ये वापर करू शकतो. आपण शिवपिंडीवरती गुलाल देखील अर्पण करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आपण अत्तर घेतलं होतं पूजेमध्ये, आपल्याला अत्तर देखील शिवपिंडीला लावून घ्यायचं आहे पूर्ण. आपण बघा आता ही जी वस्त्रमाळ आहे, आपण बाकीच्या वस्त्रमाळ जी आहेत ना त्याला आपण हळदी कुंकू लावतो, पण जेव्हा आपल्याला भोलेनाथांना वस्त्रमाळ अर्पण करायची असते त्यावेळेस आपल्याला या पद्धतीने भस्म हातावरती घ्यायचा आणि असा वस्त्रमाळेला लावून घ्यायचा असतो. आणि अशाच पद्धतीची जी वस्त्रमाळ आहे ती आपल्याला शिवपिंडीला अर्पण करायची असते. कधीही हळदी कुंकू लावलेली वस्त्रमाळ शिवपिंडीवरती अर्पण करू नका, कारण की बघा भोलेनाथांना हळदी कुंकू लावतच नाही. हे पांढरं फूल आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपण बेल वाहून घेऊया. बेल वाहताना कधीही हे बेलाचं जे पानाचं आहे ते आपल्याकडे करायचं आणि ही देठाची दिशा तिकडे करायची. ओम नमः शिवाय. मूठ आपल्याला कशा पद्धतीने व्हायची आहे आपण ते देखील पाहणार आहोत. आपण अभिषेक पात्र, मी तुम्हाला अभिषेक पात्र कशा पद्धतीने लावायचं ते तर मी तुम्हाला सांगितलं आहे, पण आता बघा शिवमूठसाठी या सोमवारी हे जवस आहे. आता हे जे शिवमूठचं धान्य हे आता सध्या कोरडं आहे, मग आपल्याला शिवमूठ वाहताना ह्या धान्यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे थोडक्यात हे धान्य आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. आपण हातात घेतल्यावर ओलं केलं किंवा मग याच्यामध्ये जरी आपण हे पाणी टाकलं आणि धान्य जरी आपण ओलं करून घेतलं तरी देखील चालते. पण बघा धान्य कधीही आपल्याला हे कोरडं धान्य कधीही शिवलिंगावरती शिवमूठ अर्पण करायची नाही. आपल्याला हे ओलं धान्य करूनच शिवमूठ अर्पण करायची असते.
आपण आता shivmuth वाहूयात. हे धान्य आपण ओलं करून घेतलेलं आहे. आता shivmuth वाहताना 3 वेळा व्हायचे आहे बघा. ओम नमः शिवाय किंवा मग आपण shivmuth वाहताना मंत्रपठण केले तरी देखील चालते. आणि आता हे shivmuth वाहिलेल्या धान्याचं काय करायचं असा देखील प्रश्न आपल्या प्रत्येक जणीला पडलेला असतो बघा, की आता shivmuth वाहिली, मग हे आता जवस आहे, आज आपण ही shivmuth अर्पण केलेली आहे, मग हे थोडं धान्य आहे. shivmuth वाहताना देखील बघा एवढं एवढं धान्य घेऊ नका, छान वाटीभर धान्य घ्या आणि 3 वेळा shivmuth अर्पण करा. म्हणजे कसं आपल्याही घरामध्ये तसंच भोलेनाथ बरकत येऊ देतील, आपल्या घरामध्ये सुख समाधान, कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही आणि कधीही माणसानं मोकळ्या मनानं सेवा करावी. देव देखील बघा आपल्याला तितकेच मोकळ्या मनाने आशीर्वाद देतात आणि आपल्या घरात तितकेच मोकळ्या मनाने बरकत येते. आता यानंतर आपण अभिषेक पात्र ठेवून देऊयात आणि आता आपल्याला भोलेनाथांची आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी सहज साध्या पद्धतीने शक्य होईल अशी ही पूजा करायची आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने पूजा नक्कीच करा, सेवा करा. ती करून घेऊया.
लवती विक्राळा ब्रह्मांडे माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. देवी दैत्य सागर मंथन पे केले, त्या माझी अवचित हळहळ उठले, ते त्वा आसुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. व्याघ्रांबर फणीवरधर पंचानन मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा.
आता बघा ही पूजा आपण सोमवारी दिवसभर तर ठेवलेली आहेच, पण मग उत्तर पूजा हे shivmuthचं जे धान्य आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा धान्य वाढवा, ते दान करा किंवा मग पक्ष्यांना किंवा मग गाईला जरी खायला आपण घातलं तरी देखील चालते. आता ते धान्य ओलं झालेलं आहे त्यामुळे आपण आपल्या साठी उपयोगात नाही आणू शकत. मग बघा आपण अशा प्रकारे हे shivmuth वाहिलेल्या धान्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. हे जी फुलं आहेत ते निर्माल्यामध्ये टाकून द्या
आणि साखर पाणी हे आपण आपल्या पाणी कुटुंबातील प्रत्येक सदस्याने घेतलं तरी देखील चालेल आणि साखर देखील आपल्याला घ्यायचं आहे. अशा प्रकारे श्रावणी सोमवारची अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही जी पूजा आहे ती करून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.